नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्तो हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वीर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अप्रतिम अशा मराठी चारोळ्या. चला तर पाहू छत्रपती शिवाजी महाराज अप्रतिम चारोळी. कलम नव्हतं कायदा नव्हता, कलम नव्हतं कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवांचा दरारा. जागविल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला. अशाच प्रकारचे नवनवीन चारोळी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नव्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.